सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील दिंडोरी रोड परिसरातील ढकांबे शिवारात विंडो एक्सपर्ट या नवीन एक्सपिरियन्स सेंटरचा शुभारंभ झालेला आहे. या शुभारंभाच्या निमित्तानं खास सत्यनारायण महापूजेचं देखील यावेळी आयोजन करण्यात आलेलं होतं. नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुहास कांदे आणि त्यांच्या पत्नी अंजुम कांदे यांच्या हस्ते फीत कापून प्लांटचा उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. यावेळी विंडो एक्सपर्ट इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड परिवाराच्या वतीनं सुहास कांदे आणि अंजुम कांदे यांचा सन्मान करण्यात आला.
सेंटरचं रिलॉन्च करत आहोत. अशा पद्धतीने हा लॉन्च झालेला आहे, तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. माननीय श्री सुहास अण्णा कांदे आणि इथे बोलवण्यापूर्वी मी सगळ्यात आधी
विंडो एक्सपर्टचे डायरेक्टर संदीप कांदे आणि नवनाथ कांदे यांनी अगदी छोट्या शॉपपासून आपल्या व्यवसायाला सुरुवात केली आणि आज तब्बल 1.5 लाख स्क्वेअर फूट परिसरात मॅन्युफॅक्चरिंग प्लांट निर्माण करण्यात त्यांना यश आलेलं आहे. आज या प्लांटमधून दिवसाला 500 विंडो बनवण्याचं काम केलं जातं. महाविद्यालयीन शिक्षण संपल्यानंतर संदीप कांदे आणि नवनाथ कांदे यांनी आपल्या व्यवसायाचं स्वप्न पाहिलं आणि आज मोठ्या मेहनतीनं त्यांनी आपला व्यवसाय वृद्धिंगत केलेला आहे. दरम्यान कांदे परिवाराच्या या व्यावसायिक यशाबाबत आमदार सुहास कांदे यांनी कौतुक करताना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
उशीर झाला, मी आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो, परंतु मला सांगायला अभिमान वाटतो की ज्या वेळेस संदीप भाऊ सारखा एक मोठी इंडस्ट्री घेऊन उभा राहतो आणि तो सुहास कांदेचा भाऊ म्हणून जेव्हा निदर्शनास येतो त्यावेळेस 100% संदीप भाऊपेक्षा माझी आणि माझ्या कुटुंबाची एक इंच छाती त्याच्यापेक्षा जास्त फुगती, असं या ठिकाणी नक्कीच मला अभिमानाने वाटतं. ज्यावेळेस कुणीतरी मोठा बिल्डर भेटतो, एखादा मोठा अधिकारी भेटतो, एखादा मंत्री भेटतो, एखादा आमदार भेटतो आणि त्यावेळेस जेव्हा तो बोलतो की माझ्या बंगल्याच्या विंडोज तुमच्या भावाकडनं मी बसवल्या, अत्यंत सुंदर काम आहे, अत्यंत सुंदर अशी सर्व्हिस आहे, मटेरियल अत्यंत सुंदर असं बाहेरचं वापरलेलं आहे परदेशातलं, त्यावेळेस ज्यावेळेस ते बोलतात त्यावेळेस नक्कीच माझी मान उंचावते. मलाही आनंद होतो की माझा एक भाऊ या समाजामध्ये आता प्रतिष्ठित झालाय, व्यापारी झालाय.
कॉन्ट्रॅक्टर झालाय. आम्ही राजकारणी किती कष्ट केले, किती मोठ्या प्रॉपर्ट्या कमवल्या तरी लोक थोड्या वेगळ्याच नजरेने बघतात. परंतु संदीप भाऊ सारख्यांनी जर चांगली प्रॉपर्टी कमवली, बाजारामध्ये नाव चांगलं केलं तर नक्कीच त्याचा अभिमान वाटल्यासारखा आहे. म्हणून मी आमच्या नवनाथ बाबांना विनंती करतो, परमेश्वराजवळ विनंती करतो की संदीप भाऊची फक्त आता ही आमची जे स्वप्न होतं कांदे कुटुंबियाचं किंवा तामसवाडीकरांचं किंवा संदीप भाऊचं किंवा आदरणीय नवनाथ भाऊचं किंवा दोन्ही वाहिन्यांचं, हे स्वप्न आता एकच झालंय. याच्या ब्रांचेस प्रत्येक राज्यात हो आणि प्रत्येक राज्यात या विंडोज या कंपनीचं ऑफिस असून तिथल्या ग्राहकांना प्रत्येकाला सर्व्हिस देऊ अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. अत्यंत नम्र असा संदीप भाऊ, संदीप भाऊचा भाऊ अत्यंत नम्र, माझाही भाऊ नवनाथ भाऊ अत्यंत नम्र, असे दोघंही अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून इथपर्यंत आले. तसं बघितलं तर आम्ही सर्वच कांदे हलाखीच्याच भाऊ परिस्थितीतून इथपर्यंत आलेलो आहे. काय आमचा
दरम्यान यावेळी विंडो एक्सपर्टचे संचालक संदीप कांदे आणि नवनाथ कांदे यांनी आपल्या वाटचालीविषयी अधिकची माहिती दिली आहे.
मी संदीप कांदे, मी फाउंडर आणि managing director of Window Expert Industries Private Limited. Since 2004पासून आम्ही या इंडस्ट्रीची सुरुवात केली आहे. एक छोट्याशा रोपट्यापासून, 300 स्क्वेअर फीटच्या एका शॉपपासून चालू झाली. आज 1.5 लाख स्क्वेअर फीटचं मॅन्युफॅक्चरिंग प्रोडक्शन प्लांट आहे आणि पर डे 500 window बनवणारी ही महाराष्ट्रातली सर्वात मोठी मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री आहे. अजून एक वैशिष्ट्य असं की आम्ही एक एक्सपिरियन्स सेंटर या मॅन्युफॅक्चरिंग एरियातच उभारलेलं आहे, जे 5000 स्क्वेअर फीट आहे, जे की महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं विंडो एक्सपिरियन्स सेंटर आहे. इथं येऊन तुम्ही विंडो ऑपरेट करून बघू शकता, त्याचा टच अँड फील ऑपरेट करू शकता, त्याच्या फिनिशेस, त्याचे लॉक्स, त्याचे हार्डवेअर्स, त्याचे बेनिफिट्स, हे सगळं तुम्ही ॲक्च्युली बिफोर पर्चेसिंग तुम्ही ते फील करू शकता. त्यासाठी हा खूप लोकांना त्याचा बेनिफिट होईल. इवन आर्किटेक्ट असेल, इंटेरियर डिझायनर असेल, बिल्डर्स असेल किंवा डायरेक्ट होम म्हणजे बंगलो बनवत आहे, तर त्यासाठी प्रत्येक वेळेस आम्ही अशी एक कन्सेप्ट घेऊन आलो आहे की इथं तुम्ही विंडो परचेस करण्याच्या अगोदर बघू शकता.
नवनाथ कांदे. गेल्या 5 वर्षापासून मी विंडो एक्सपर्ट इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत डायरेक्टर या पदावरती काम करत आहे. मी 5 वर्षापूर्वी आर्मी रिटायर्ड होऊन मी माझ्या भाऊ संदीप कांदे यांच्यासोबत बिझनेसमध्ये यायचं ठरवलं आणि त्यानंतर या बिझनेसमध्ये आपले सैनिकी काही कौशल्य असतात, त्याचा वापर करण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केला आहे आणि त्या वापरामुळे मला बराचसा अनुभव चांगला आला की बिझनेसमध्ये चांगला फायदा पण होऊ शकतो. डिसिप्लिन या तत्वावरती मी काम करत आहे आणि डिसिप्लिनच्या जोरावर आणि मॅनपॉवर आपली खूप स्ट्रॉंग टीम असेल तर आपण चांगला विकास करू शकतो आणि टीमला आपण आपुलकीप्रमाणे वागवलं तर काय विकास होऊ शकतो, हे एक मला चांगला अनुभव आला आहे. आणि आमच्या विंडो एक्सपर्ट इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडमध्ये आम्ही प्रीमियम विंडोज लोक, ऑफिस, स्कूल, कॉलेजेस आणि रिटेल्समध्ये पण आम्ही काम करत आहोत. आमच्या विंडोजमध्ये खूप चांगल्या क्वालिटीच्या हार्डवेअर असतात आणि चांगल्या क्वालिटीच्या फील पण आहे. आमच्या विंडोजमध्ये कोणत्याही प्रकारच्या त्रुटी नसतात आणि यामुळेच आम्ही केवळ आणि केवळ लोकांच्या रेफरल ऑर्डरवरतीच आमच्याकडे जास्त बिझनेस आहे आणि त्यामुळे आम्ही समाधानी पण आहोत. Thank you.
2004 साली एका मराठी सर्वसामान्य कुटुंबानं व्यवसायाला सुरुवात केली. त्यानंतर संघर्ष, कुटुंबाचा पाठिंबा या बळावर विंडो एक्सपर्टनं मोठा विस्तार केला असून व्यावसायिक क्षेत्रात मोठं यश मिळवलेलं आहे. दरम्यान विंडो एक्सपर्ट नवीन एक्सपिरियन्स सेंटरच्या शुभारंभ प्रसंगी व्यावसायिक, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांसह मित्रपरिवार, आप्तेष्ट यांची खास उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.